नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. अबोली या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता श्रेयस कोर्टामध्ये सांगू लागतो की अबोली आणि माझं एकमेकींवर किती प्रेम आहे आणि तिच्याबद्दल वाईट साईड बोलतो. त्यामुळे अंकुशचा ताबा सुटतो आणि अंकुश मात्र श्रेयसच्या अंगावर धावून जातो. त्यानंतर त्याला सगळेजण शांत राहायला सांगतात. इकडे मात्र आता तो भानावर येतो. दुसरीकडे तो कोर्टाची माफी मागतो, परंतु आता जज साहेब त्याला म्हणतात, मला मान्य आहे तुम्ही एक पती आहात, पण आता तुम्ही एक सरकारी अधिकारी आहे, ही गोष्ट लक्षात ठेवावी. त्यामुळे आता लगेचच अंकुश म्हणतो, मला कल्पना आहे, पण माझ्या पत्नीवर असे कोणी आरोप केलेले मी सहनसुद्धा करू शकत नाही, पण तरीही मी कोर्टाची माफी मागतो. दुसरीकडे श्रेयस आता जज साहेबांची माफी मागतो आणि अबोलीकडे बघतो. हे बघ अबोली, आपलं कितीही एकमेकांवर प्रेम असलं तरी सुद्धा आता मी कोर्टात खोटं तर नाही बोलू शकत ना. तर दुसरीकडे मात्र आता इकडे जज साहेब सांगू लागतात की तुम्ही जरा शांत राहा आणि आता अंकुश पण शांत होतो. तर आता श्रेयस मात्र मनाशी विचार करत असतो. त्यानंतर अबोली त्याच्याकडे आश्चर्याने बघत असते की हा नक्की असा का वागतो आहे. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की अबोली अंकुशला म्हणत असते की सर, मला खात्री आहे की असं काहीतरी नक्की आहे जे सुप्रिया श्रेयसपासून लपवते आहे, परंतु श्रेयसकडे फक्त हेच नाही, काहीतरी नक्की मोठं कारण आहे जो ते आपल्याला माहिती नाहीये आणि ते आपल्याला शोधून काढायला हवं की हा त्यांची मदत का करतो आहे. त्यामुळे श्रेयसला मात्र आता ते बांधून ठेवतात आणि श्रेयसला विचारतात की तू असं का करतो आहे, पण श्रेयस मात्र लवकर सांगत नाही. तर तेवढ्यात अबोली म्हणते, पण मला माहिती आहे ना, हे काका जे आहेत हे दिनकर काका हे तुझे वडील आहे ना. त्यामुळे मात्र आता श्रेयसचं खरं काय रूप आहे ते मात्र आता अबोलीने पुन्हा एकदा सगळ्यांसमोर आणलेलं असतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.